Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर राज्यात महायुतीचे सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या असून येत्या एक दोन दिवसात मंत्रिमंडळाच्या शपथविधी होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये परंडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉ. तानाजी सावंत यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळणार असल्याची चर्चा जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची मुंबईत भेट घेतली. विधानसभेत निर्विवाद यश मिळाल्यानंतर महायुतीचे उमेदवार तथा आमदार डॉ. तानाजी सावंत यांनी रविवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी महायुतीच्या नेत्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. डॉ. तानाजी सावंत हे दुसऱ्यांदा परंडा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार आहे. दरम्यान मतमोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता मुख्यमंत्री आणि अन्य मंत्रिमंडळ घोषित करण्याच्या हालचाली सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर डॉ. तानाजी सावंत यांनी रविवारी मुंबईत हजेरी लावली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री यांची भेट घेतली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. विधानसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीने राज्यात सर्वाधिक जागांवर विजय मिळवला असून त्यामध्ये सर्वात जास्त जागांवर भाजपाने विजय प्राप्त केला. या पार्श्वभूमीवर राज्यात महायुतीचे सरकार स्थापनेच्या घडामोडी सुरू झाल्या असून येत्या एक दोन दिवसात मंत्रिमंडळाचा शपथविधी होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने मंत्रिमंडळात पुन्हा एकदा डॉ. तानाजी सावंत यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. यापूर्वीही देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये जलसंधारण मंत्री म्हणून कामे पाहिलं होतं, तर एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये आरोग्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली होती. यावेळी पुन्हा एकदा डॉ. तानाजी सावंत महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यात मंत्रिपद मिळणार असून त्यामध्ये धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री पदाची जबाबदारी डॉ. तानाजी सावंत यांच्याकडे येणार असल्याची जिल्ह्यात चर्चा आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.